नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखत या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या या विशेष कार्यक्रमात विशेष मुलाखतीसाठी विशेष पाहुणे आहेत हितेंद्रजी ठाकूरजी. सर, आपलं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
खरं तर हितेंद्र ठाकूर हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या बालपणापासून त्यांचं समाजकारण, त्यांचं राजकारण, त्यांचा पक्ष पुढे कसा जाणार आहे किंवा त्यांचे बालपणीचे मित्र त्यांच्यासोबत इतके कसे काय, या सर्वांबाबतच सर्वांना कुतूहल आहे आणि या सर्व गोष्टी प्रेक्षकांना सुद्धा जाणून घ्यायच्या आहेत. तर आपल्या मुलाखतीमध्ये आपण त्यांच्या बालपणापासून ते आतापर्यंत त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास समजून घेणार आहोत. तर सर, सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपल्या बालपणाबद्दल सांगा की बालपण कसं गेलं, शालेय जीवन आपलं कसं होतं?
नाही, शालेय जीवन हे धमाल मस्तीचं, म्हणजे सगळ्यात आयुष्यातलं जर कोणतं जीवन असेल ते शालेय, ते आत्ता कळते.
हम्म.
कारण का त्यावेळी कोणती जबाबदारी नसते, काय नसते. शाळा, मित्रांबरोबर मस्ती, वेगवेगळे गेम, म्हणजे आताच्या मुलांना ती कदाचित गेम आम्ही काय काय खेळले, मग अगदी ताररुपीसारखा गेम किंवा बिल्ले न बिल्ले म्हणजे जे ते जमवायचे ते खेळणं, गोट्या, लगोरी, कबड्डी, क्रिकेट तर आहेत म्हणा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे सगळ्या ह्याच्यामध्ये धमाल मस्तीमध्ये गेलं.
अच्छा.
सगळे मित्र शाळेमध्ये, पुढे कॉलेजमध्ये, बरेचसे कॉलेजमध्ये आले, कॉलेजमध्ये काही नाही आले, पण मैत्री कायम राहिली. उलट शाळेतली मैत्री, शाळेतल्या मित्रांची नावं
हम्म, हम्म.
ही आज पण लक्षात आहेत, कारण का त्यांच्याबरोबर पाच पाच दहा दहा वर्ष एकेकाबरोबर काढल्यात, काहींबरोबर कॉलेजपर्यंत काढलेलं आहे.
हम्म, हम्म.
काही जण त्यातले बरेचसे जण राजकारणात नव्हते, ते राजकारणात आले माझ्यामुळे.
बालपणीचे दोन जे बदल होते ते तुमच्या जीवनाला कलाटणी देणार होते. एकतर तुमचं संपूर्ण कुटुंबीय एकोणीसशे चाळीस पासून व्यापारामध्ये होते आणि पासष्ट नंतर ते समाजकारण राजकारणामध्ये आले. तुमचा जन्म एकोणीसशे एकसष्टचा, तुम्ही चार पाच वर्षाचे असाल. हा कुटुंबातील बदल तुमच्या जीवनावर कसा प्रभाव टाकून गेला?
नाही नाही, कुटुंबाचं ते आलेले बरोबर आहे, चाळीसच्या दरम्यान कधीतरी आलेले, आम्हाला काय माहिती नाही ते म्हणजे एक्झॅक्ट वर्ष, पण त्या दरम्यान आलेले.
हम्म. हम्म.
वडील आलेले इकडे सर्व्हिस निमित्त. एकेकाळी आम्ही पालघरमधलं मोठं प्रस्थ, त्यावेळी आमच्याकडे कार होती. दुर्दैवाने व्यापारामध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय जे झालं नुकसान ते झालं, पंजोबा वगैरे यांच्या ह्याच्यातलं, तर त्याच्यामुळे वडिलांवर अचानक जबाबदारी आली घराची.
हम्म.
म्हणजे घरावर आमच्या जप्ती आलेली, आमच्या वडिलांच्या मामानी आम्हाला त्यावेळी चांगलं हे केलेलं, हे सगळं ऐकून आहे मी.
हम्म हम्म
सहकार्य मदत केली, घर लिलाव झालेलं ते घेऊन त्यांनी सांगितलं की हे मी माझ्या बहिणीकरता घेतलं वगैरे वगैरे. आणि मग इतकी वाईट परिस्थिती आल्यावर वडील इकडे आले एका बारकसं हॉटेल, म्हणजे त्यावेळी दोन पाच हजाराचं गाव असेल, त्याच्यामधलं हॉटेल, आणखीन गाड्या सकाळ संध्याकाळची एक एक दोन दोन गाड्या लोकल पण, अगदी खेडं गाव, त्याच्यामध्ये हॉटेलमध्ये साफसफाईपासून वेटरपासून पुढे मॅनेजर, पुढे चालवायला घेणं.
हम्म हम्म जी.
माझी आई उद्योगी होती, तिने त्यावेळी म्हणजे स्टेशनरी, स्टील, क्रॉकरी वगैरे वगैरे या टाईपचं दुकान त्या काळामध्ये टाकलेलं. अगदी बांगड्यांपासून सगळं तिकडे व्हायचं. म्हणजे पुढे म्हणजे वडील आले लहानपणी, पुढे लग्न झालं त्यांचं, पण लहानपणी अगदी साफसफाईपासून त्यांनी काम केलं आणि ते हॉटेल चालवायला घेण्यापर्यंत
हम्म. बर.
विठ्ठलमाया म्हणून इकडूनचे एक हॉटेलवाले होते, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे त्यावेळी मदत
जी.
केलेली.
तुम्ही तीन वर्षाच्या असताना जेव्हा आई वडील वारले गेले, त्यानंतरचा कठीण काळ होता. या कठीण काळात तुम्हाला कुणी सांभाळलं आणि तो कठीण काळ तुम्ही कसा पुढे गेलात?
म्हणजे आमचे आम्ही पाच भावंड, तीन बहिणी दोन भाऊ, तीन जण माझ्यापेक्षा मोठी, एक लहान बहीण मी बोललो दीड महिन्याची होती.
हम्म हम्म हम्म
तर हरिश्चंद्र ठाकूर म्हणजे ज्यांना अण्णा बोलायचे आम्ही, त्यांच्याकडे आणखीन भास्कर ठाकूर जे भाऊ, म्हणजे ते राजकारणात माझ्या जन्माच्या अगोदरपासून होते, म्हणजे ग्रामपंचायत सदस्य, नंतर उपसरपंच, सरपंच, पहिले नगराध्यक्ष, आणि त्यांच्या घरातच दोन्ही काकांच्या घरात आम्ही वाढलो. त्यामुळे राजकारण हे आम्ही त्यावेळी म्हणजे लहान लहान वयामध्ये त्यांची मित्रमंडळी, कोण नेते मंडळी घरी आली का त्यांना चहा नेऊन देणं वगैरे वगैरे काम आमचं आणखीन, त्यामुळे त्यांचं बोलणं कानावर जायचं, राजकारणाच्या वेगवेगळ्या गोष्टी लहानपणापासून कानावर पडत गेलं, त्यामुळे एक इंटरेस्ट त्याच्यामध्ये.
हम्म. अच्छा.
मग ते सुरुवातीपासून पेपर वाचणं, अमुक करणं, काय चाललंय राज्यात, काय चाललंय देशामध्ये, जेवढं काय समजत होतं, परंतु हे लहानपणापासून चालू झालं. पुढे कॉलेजमध्ये सगळ्या election, U R, C R, G S C सगळे इलेक्शन, त्याच्यामध्ये मोठा मित्रपरिवार झाला.
हम्म हम्म.
आता
याचाच पुढे तुम्हाला फायदा झाला राजकारणात?
तोच राजकारणात फायदा मेन झाला.
बरं.
आणि त्याच्यातले कित्येक लोक म्हणजे ज्यांचा अजिबात राजकारणाशी कुटुंबिक सं कुटुंबाचा संबंध नव्हता, असे कितीतरी लोक आज नगराध्यक्ष झाले, महापौर झाले, नगरसेवक झाले, सरपंच झाले.
हम्म. एखादी व्यक्ती मोठी झाली की ती पहिल्यांदा आपल्या परिसरापासून बाहेर जाते, मित्रपरिवारांना ओळख देईनाशी होते. तुमच्या स्वभावाचा रहस्य असं काय आहे की तुमचा मित्रपरिवार आज तुमच्या आजूबाजूला बघतोय आहे?
मला शाळा कॉलेजचे मित्र अजूनही अरे तुरे करून बोलतात.
हम्म, हम्म.
शाळा कॉलेजमध्ये माझे जे मित्र होते त्यांनी आजपर्यंत एकाने पण साहेब मला बोललेलं आठवत नाही. आणि कोणी साहेब ठीक आहे, मंचावर रिस्पेक्ट देऊन बोलायला लागते सगळ्यांना.
हो.
मंचावर सगळ्यांना एक मी पण एकेरीमध्ये शक्यतो टाळतो, अगदी जवळचे असतील तरच, नाही तर आमचे महापौर, आमचे नगराध्यक्ष, आमचे सरपंच असं रिस्पेक्ट, मग ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांना रिस्पेक्ट देऊन बोलायला लागते.
हम्म.
परंतु ज्यावेळी आम्ही जाहीर मंचावर नसू त्यावेळी ते सगळे अगदी लोकांच्या समोर अरे हितेश, अरे आप्पा, जे काय बोलायचं असेल, हितेंद्र तर मला जवळपास कोण बोलतच नाही, हितेश आप्पा असं काहीतरी बोलणार, पण अरे तुरे करून बोलतात.
हम्म, हम्म.
त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मॅक्झिमम करणं, ऐंशी नव्वद टक्के प्रश्न सुटतात, पाच दहा टक्के त्यांना पण कळते समोरच्यांना का आपले लोकप्रतिनिधी आपल्याकरता प्रयत्न करतात, परंतु हे न होण्यासारखं काम आहे, हे न होण्यासारखं काम आहे, ते नाही झालं.
हो.
परंतु ते करण्याचा मॅक्झिमम प्रयत्न, योग्य कामाचं मॅक्झिमम प्रयत्न कसा करायचा हे आवर्जून आम्ही बघतो.
हो.
तो आलेल्या माणसाकरता फोन करणं असेल, चिठ्ठी देणं असेल, अन्य कोणत्या मित्राला सांगणं असेल, कोणत्या आणखीन कोणाला सांगणं असेल, असं सांगून काम करण्याचा प्रयत्न करतो. बाकी सामाजिक कामं तर केलीच पाहिजेत.
आता तुमचं राजकारणामध्ये एवढं मोठं प्रस्थ आहे की एका फोनवर पण तुमची कामं होत असतात, पण सुरुवातीला तुम्ही जेव्हा राजकारणामध्ये आलात, मित्रपरिवाराच्या मदतीनं तुम्ही आमदार झालात, त्यावेळेस किती आव्हानं होती राजकारणामध्ये समाजकारण करणं, लोकांच्या समस्या सोडवणं?
नाही नाही आव्हानं नाही. त्यावेळी ज्या पक्षातून मी निवडून आला त्याच पक्षाचं सरकार होतं, अगदी यंग होतो आणि कौतुक पण होतो जे निवडून आलेले सगळे नेते.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्या नेत्यांनी मला, सगळ्याच नेत्यांनी चांगले सहकार्य केलं कामाच्या बाबतीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी माझं वैयक्तिक काम घेऊन कधीच कोणत्याही नेत्याकडे गेलं नाही.
हम्म.
वैयक्तिक काम कशा पद्धतीने करायचं ते माझं मला माहिती आहे.
जी.
त्यामुळे मी कोणत्याही नेत्याकडे वैयक्तिक कोणतंही एक पैशाचं, तो माझ्या फायद्याचं आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे उपद्व्याप करायला मी कधी गेलो नाही.
जी. आपल्या या संपूर्ण राजकीय, समाजकीय, सामाजिक का कार्यकाळामध्ये आपल्या सहचारणीचं कसं योगदान राहिलेलं आहे, त्यांचा कसा सपोर्ट मिळतो?
शंभर टक्के
जी.
सपोर्ट कसा मिळतो म्हणण्यापेक्षा शंभर टक्के. अगदी नव्वदला इलेक्शनला उभा राहिलो यंग एजमध्ये, त्यावेळी माझ्या प्रचाराकरता गाव अहो सगळेच सहचरणी नाही, आमची अख्खी फॅमिलीतली लोक जे जे जिकडे जिकडे जाऊ शकतात, आज पण म्हणजे अशातला भाग नाही, फक्त तुम्ही सहचरणी बोलली म्हणून म्हणजे आमचे भावंड असतील, सगळी पुतण्या कंपनी, मुलं कंपनी, आणखीन कोण नाते गोत्यातले, ह्या सगळ्यांचंच मिळते.
हम्म हम्म. पूर्ण कुटुंब. हां
मी त्याच्याबद्दल नाही काय नाही, तिथे आनंदाने स्वीकारलाय, चला आता याला आवड आहे राजकारणाची, करतोय, तर आपण त्यांना मदत केली पाहिजे.
जी.
आणि मला कशाला जे कोण उभे राहिले, आणि ग्रामपंचायतीला कोण उभं राहिलं, पंचायत समितीला, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा, जे जे उमेदवार होते त्या त्या उमेदवारांनी जिकडे जिकडे सांगितलं वहिनी तुम्ही या, ताई तुम्ही या, इकडे या, तर त्यांचा पण प्रचार.
हम्म हम्म.
म्हणजे मला नाही वाटत वेगवेगळे कार्यक्रम अटेंड करणं तर आहेच, परंतु फक्त नवऱ्याचा प्रचार तेवढा करायचा आणि बाकी कोणाकडे जायचं नाही, हा स्वार्थीपणा दाखवला नाही.
हम्म. आता आमदार क्षितिज ठाकूर यांचं पण स्वतःचं एक प्रस्थ तयार होत आहे, त्यांचं एक नाव तयार होत आहे. क्षितिज ठाकूर यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तुम्ही बोलतात प्रस्थ तयार होते, चांगलं नाव तयार होते, तो कोणता बाप असा असेल का ज्याला आवडणार नाही?
हम्म. जी.
बापाला तर प्रत्येकाला वाटेल माझ्यापेक्षा मोठं नाव झालं पाहिजे.
हम्म.
म्हणजे सगळ्या दुनियेचा नियम आहे का प्रत्येक, फार कमी लोक असतील का आपल्या मुलाचा प्रोग्रेस, पण नसतीलच का मुलगा आपल्यापेक्षा मोठा होतो, आपलं नाव मोठं करतो, अभिमानच असला पाहिजे.
आवडणार.
तो अभिमान आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे लोकांचा आम्ही ज्या पद्धतीने काम केलं, ते बाहेर शिकून आलेले आहेत, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये, वेगवेगळ्या देशामध्ये शिक्षण आज पण त्यांचं चालू आहे.
हो.
म्हणजे आज पण वर्षातून एखाद वर्ष, म्हणजे या कोविडमुळे अडकलाय का महिना दीड महिना कोणता तरी कोर्स करायला आज पण ते जातात. म्हणजे उलट आमच्यापेक्षा त्यांचा लोकांकडे बघण्याचा, समाजकारणाकडे बघण्याचा, राजकारणापेक्षा समाजकारणाकडे बघण्याचा अँगल वेगळा आहे.
हम्म हम्म.
म्हणजे आता पण आमची मीटिंग चालू होती तर तो स्लम एरियाला कशा प्रकारे का म्हाडा एस आर एमधून आपण बसवू शकतो आणि तो स्लम चांगल्या प्रकारे जर म्हाडासारखी एखादी संस्था राज्य शासनाची किंवा महानगरपालिकेचं सहकार्य घेऊन त्यांचं आयुष्य इम्प्रूव्हमेंट करता येत असेल तर त्याच्या बाबतीत माथेफोडी करत बसलेली का क्लस्टर डेव्हलपमेंट असेल, स्लम इम्प्रूव्हमेंट असेल, स्लम डेव्हलपमेंट असेल, या प्रकारच्या चर्चा काय हे आपण कुठेतरी जास्त प्रमाणात केलं का रेव्हेन्यूच्या जागात असतील, फॉरेस्टमध्ये असेल किंवा अन्य प्रायव्हेटमध्ये जे अशा प्रकारचे स्लम झाले आहेत त्यांना चांगली घरं कशी मिळतील, तर त्या दृष्टीने त्यांची वर्किंग चाललेलं आहे का.
हम्म.
आणि अशी माडासारखी एखादी S R A, MHADA S R A सारखी संस्था ज्या संपूर्ण विभाग त्यांनी आयडेंटिफाय केलं काही स्लम, म्हणजे माडानी, माडा स्लमनी, म्हणजे ठाणे जिल्ह्याचं वेगळं आहे, ठाणा एस आर ए माडाचं, तर त्यांनी एस आर ए हे केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो.
तर त्याच्याकरता पुढे कसं जायचं माडावाल्यांनी, तर तो फॉलोअप त्यांचा चालू आहे का. आपल्या इकडे राहणारी लोक चांगले आहे, म्हणजे सर्वसामान्य म्हणजे न परवडणाऱ्या कॅटेगरीतली जी लोक आहेत त्यांना चांगली घरं कशी मिळतील शासकीय नियमाप्रमाणे.
हम्म.
बाकी माडा काय करायचं ते करेल.
जी. हितेंद्र ठाकूरांना आजही समाजकारणात किंवा राजकारणात काही प्रश्न असे आहेत की ते सोडवताना अडचणी येतात आणि अशा वेळेस मग तुम्ही त्या अडचणी कशा सोडवता?
जगामध्ये सगळ्या गोष्टीवर काही ना काही सोल्युशन असते, त्या अडचणीशिवाय कोणतंही सोल्युशन मिळत नाही.
बरोबर.
म्हणजे सोपं जर सगळं असतं ना, अगदी इझी इझी इझी,
हम्म.
तर काय मजाच आली नसती. परिस्थितीवर मात करणं म्हणजे आलेल्या समोरच्या संकटावर मात करणं हे चांगल्या प्रकारे करता येते.
हम्म.
तर संकट मार्ग निघणारा असेल तर बिंदास पुढे जायचं, आणि मार्गच निघणार नसेल त्या संकटाचा विचारच कशाला करायचा?
हम्म. हम्म.
कारण नाही, याच्यातून कायद्यातच बसत नाही. ब्रह्मदेवाला जरी हे करू शकत नाही, सोडून द्यायचं ते, आणि जे होणार आहे ते करूनच घ्यायचं.
हम्म. खरं तर
आणि हे बघा, त्याच्यात तुमचा वैयक्तिक स्वार्थ नसला ना, बऱ्याचशा वेळी म्हणजे राजकारणी हे सगळ्यांना यसच बोलतात, यस मिनिस्टर तसं यस.
हां. हम्म.
हा अधिकारी वैयक्तिक ह्यांनी गेलेत, अधिकाऱ्यांचा बघण्याचा दृष्टी खालपासून मंत्रालयापर्यंत हा वेगवेगळा असतो.
हम्म.
पण माझ्याकडे मी जे अगोदर बोललो का, मी माझं वैयक्तिक कामच नेत नाही यांच्याकडे.
हम्म.
काय हे लोकांचं आहे, हे या नियमात बसते आणि झालं पाहिजे.
हम्म.
मग त्याकडे त्याच्याकरता मला चार चक्रा मारायला लागल्या अधिकाऱ्यांकडे तर काय हरकत नाही,
हम्म.
मंत्र्यांकडे चार चक्रा मारायला हरकत नाही, ठीक आहे. आपली लोकशाही प्रोसेस इतकी स्लो आहे का ते कोणत्या ना कोणत्या गोष्टींनी अडचणी येत असतात, पण चिकाटी सोडली नाही पाहिजे.
हम्म. हम्म. जी. तुमच्याकडून खरं तर दोन रहस्य समजून घ्यायचे आहेत. एक तर पस्तीस ते चाळीस वर्ष या संपूर्ण विभागात पालघर जिल्ह्यामध्ये राजकारणात दबदबा ठेवण्याचं नेमकं रहस्य काय आहे? तुमचा दबदबा आहे त्याचं रहस्य काय?
बारा महिने लोकांबरोबर असतो, फक्त इलेक्शन आलं का लोकांमध्ये जायचं, इलेक्शन आलं का दानशूर व्हायचं.
हम्म. हम्म.
मग गणपती आहेत होल्डिंग द्या, पैसे द्या, नवरात्री आहे आता होल्डिंग द्या, पैसे द्या, बरोबर आहे.
हम्म.
हे धंदे नाही करत मी.
आता तुम्ही बघितलं गेल्या गणपतीमध्ये का आता उद्याच्या नवरात्रीमध्ये हे असे होल्डिंग लावणारे, सगळ्या धर्माच्या सणाला होल्डिंग लावणारे, डोनेशन देणारे बरेच, ते आपलं पावसाळ्यामध्ये जसं हे होतं ते भूछत्र उगवते तसे खूप नेते जागोजागी, मी वसईचं बोलत नाही, वसई किंवा पालघर जिल्हा बोलत, जागोजागी असे खूप नेते पैदा होतात.
हम्म. हम्म.
पण लोकांना कळते. आणि आमची मंडळं पण आहेत ना वेगवेगळी, सार्वजनिक मंडळं, गणपती, नवरात्री, अमुक तमुक, इलेक्शनच्या वेळी जे डोनेशन डिक्लेअर करतात, होल्डिंग वगैरे लावायला येतात, त्यांचे पैसे बाकी पहिला रोकडे घेतात, कारण का इलेक्शन नंतर हे पैसे काय परत मिळणार नाही ही खात्री त्यांना पण असते.
जी. आणि आणखीन एक रहस्य समजून घ्यायचंय. आपण बघतो विधान परिषद किंवा राज्यसभा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा बरेच जण तुमच्याकडे येत असतात. हे सर्वपक्षीय मित्रत्वाचे संबंध जे आहेत त्यामागचं रहस्य काय?
मैत्री सगळ्यांशीच केला मी सुरुवातीपासून, म्हणजे नव्वद पासून आलेल्या प्रत्येक बरेचसे जण काम, अरे हितेश बघ ना तुझ्याकडे हे काम आहे, अरे हितेंद्र बघ ना, आमदार साहेब बघा ना, कोणाजवळ बोलतो, कोण मित्रत्वाने बोलतो, तर त्यांना सगळ्यांना सहकार्य जे करता येईल पॉझिटिव्हच राहिला मी, तर त्याच्यामुळे होईल ते सहकार्य.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे मित्रपरिवार सगळ्या पक्षातला आहे.
बर.
इव्हन मला जी मतं मिळतात ती पण सर्व पक्षाची लोकं देतात. म्हणजे मी अमुकच पक्षाची तमुकच पक्षाची अशातला भाग नाही. आता मी माझा स्वतःचा पक्ष चालवत असेल तरी माझ्याकडे आलेले पण म्हणजे येणाऱ्या लोकांचा तुम्ही रेशो बघितला तो खूप मोठा आहे.
जी.
जाणारा असतो कधीतरी कोणाचं काहीतरी, सगळे समाधान होत नाही.
हम्म. अ, शेवटचा प्रश्न विचारतो. अ, तुमच्या मते सध्या पालघर जिल्हा, वसई विरार या विभागामध्ये ठळक ज्या समस्या आहेत त्या तुम्हाला कोणत्या जाणवत आहेत आणि त्यावर तुम्ही कसा मार्ग काढताय?
एक लक्षात घ्या, मी आलो ना त्यावेळी सहा एम एल डी म्हणजे साठ लाख लिटर पाणी वसई तालुक्यात येत होतं.
हम्म.
आज जवळपास साडेतीनशे एम एल डी म्हणजे ऐंशी पट सत्तर पट पाणी झालं. समाधान होते लोकांचं. जगात सगळ्यात जास्त लोकसंख्या वाढीचं वेग असलेलं शहर आमचं आहे. जगात बोलतोय मी, राज्यात देशात नाही, जगात सगळ्यात जास्त.
हो हो.
त्याच्यामुळे आज प्रश्न सुटले. काही इन्फ्रास्ट्रक्चर झालं तर उद्याला कमी. आज तुम्ही विचारलं कामं, तर जी महत्वाची कामं आम्ही आता पण पास करून घेतल्यात ते नायगाव ते भाईंदर हा खाडी पूल, म्हणजे ज्याच्यावरून वाहनं जातील आणि त्याच्यावरून मेट्रो, हा जवळपास पंधराशे कोटी रुपयाचा तो एक ब्रिज आहे.
जवळपास चाळीस पन्नास हजार कोटीची कामं झाली. म्हणजे हा जो सेलिंग बांद्रा अंधेरी, अंधेरी बोरिवली, बोरिवली भाईंदर, भाईंदर वसई, विरार, पुढे पालघर, हा एकच प्रोजेक्ट जायका जपानची जी फायनान्शियल कंपनी आहे, हा त्या जायकाच्या ह्यानी म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री ह्यांच्याकडे बसलेलो, मिटिंग झाली, त्यावेळी त्यांनी सांगितलं म्हणजे ही सगळी प्रोसेस चालू झालेली आहे, लवकर टेंडर काम चालू होईल.
हम्म. हम्म.
पाच वर्षामध्ये एवढं मोठं काम, कारण का या गोष्टीला पैशाची कमी नाही, जायकासारखी अगदी सक्षम कंपनी करते म्हणून.
जी.
त्याचबरोबर हायवे म्हणजे Naigaon highway to Melagaon, Sopara highway to Nirmalgaon, वसईचे दोन फाटे वालीव आणि सातिवली ते वसई गाव, अर्ना विरार हायवे फाटा टू हे, आणि एक रिंग रोड, म्हणजे हे सगळे कॉन्क्रीटचे रोड प्लस रिंग रोड, तो चाळीसचा साठ मीटर करायचा आहे आणि त्याच्यातच मेट्रो फिरणार आहे त्या रिंग रोडवर.
जी.
लक्षात आलं. त्याचबरोबर नायगाव सफाळा टेंबीखोडे तिकडूनच्या ब्रिजचं ऑलरेडी काम निघालं आहे. आज आम्ही वैतरण्यावर सफाळ्याला जो आहे वे ईस्टला का तिकडून पालघरला जाण्याकरता एक शॉर्टकट आमचा पाणी पुरवठ्याची लाईन वापरतात, त्याचा डबल ब्रिज घेतलाय, त्याचा ऑलरेडी टेंडर निघालेला आहे.
हम्म. जी.
पाच फ्लायओव्हर आणि सात शहरातले फ्लायओव्हर, म्हणजे माणिकपूर हा कंजेस्टेड एरिया आहे, तिकडे गोखिवरा हा कंजेस्टेड एरिया आहे, तर तिकडूनचे फ्लायओव्हर केलेले आहेत. म्हणजे ही ठळक कामं करतोय. त्याचबरोबर एकशे पासष्ट कोटी रुपये जवळपास दहा वर्षापूर्वी पाणी रिझर्व्ह ठेवण्याकरता आम्ही दिल्यात इरिगेशनला एकशे पासष्ट कोटी, दोन बारकी बारकी खोलसापाडा एक, खोलसापाडा दोन अशी धरणं.
जी.
लक्षात आलं की नाही? म्हणजे भविष्यात हे पाणी कमी पडणार आहे. दुनिया झोपलेली असताना आम्ही हे घेऊन ठेवले, म्हणजे पुढे कोणीही आमदार होतील पाच वर्षांनी, दहा वर्षांनी, पंधरा वर्षांनी, तर त्यांना फक्त योजना करायची आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे पाण्याची आपला रिझर्वेशन पैसे भरून जिकडे गरज आहे तिकडे तिकडे आम्ही ठेवलेलं आहे. एक नऊ जुलैला एक पंचवीस कोटीचा चेक माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिला. क्षितिज, हे तुला उद्याला वाढदिवस आहे दहा जुलैला, वाढदिवसाची भेट, उद्याच्या उद्या हॉस्पिटलचं तुम्ही मागे लागला त्याचं भूमिपूजन करा. जवळपास चारशे बेडचं मल्टी स्पेशालिटी प्रायव्हेट हॉस्पिटल असते त्या तोडीचं डिझाईन केलं आहे. चारशे कोटी रुपये त्याचा जवळपास खर्च आहे, त्यातला पंचवीस कोटी इमिजिएट उद्याच्या उद्या नारळ फोड. थोड्या जागाचे प्रश्न आहेत, ते जागेचे प्रश्न कलेक्टर साहेबांशी पण माझं बोलणं झालेलं आहे.
जी.
एक दोन चार दिवसात, आठ दिवसात सुटतील. त्याचं बाकी सगळं डिझाईनपासून सगळं तयार करून घेतलेलं आहे. त्यांनी ते प्रायव्हेट कन्सल्टंटकडून म्हणजे महानगरपालिकेच्या बाहेरून जाऊ तर त्या हॉस्पिटलचे आहेत. आज पी एस सी आमचं डी पी सीमध्ये पालकमंत्र्यांच्या समोर मिटिंगमध्ये जिल्हा परिषदेची शाळा हे जिल्हा परिषदची P S C primary health centre ही सगळी हँडओव्हर करायची. म्हणजे एक तर कॉर्पोरेशनचं शिक्षण मंडळ नसल्यामुळे ते आम्ही कमिशनर महोदयांना सांगितलेलं आहे का ते शिक्षण मंडळ वगैरे लवकर स्थापन. जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये जी गरीब लोक येतात त्यांना चांगलं शिक्षण लक्ष ठेवता येईल, शिक्षक आपले असतील तर चांगलं देता येईल. आणि त्याचबरोबर पी एस सीचं पी एस सीचं अपग्रेडेशन केलं आम्ही, तिकडे हॉस्पिटल चांगली उभी केली जी पी एस सी आपल्याला मिळेल. या लायबिलिटी आहेत, शाळा काय किंवा हॉस्पिटल काय ह्याच्यातून काय कमाई होत नाही, पण लायबिलिटी असल्या तरी आपल्या लोकांकरता हे केल्या पाहिजेत.
हो
म्हणून ते लवकरच आम्ही पी एस सी आणखीन शाळा हे देखील ताब्यात घेतोय.
जी,
हॉस्पिटलचं झालं, बाकी बर्ड्स पार्क वगैरे ते शेतीच्या डोक्यामध्ये जे आहेत, आम्हाला टुरिझमचा जो काय पैसा मिळाला त्यातून काही बीचेस अमुक तमुक सुशोभीकरण ह्याची त्याची कामं चालू आहेत.
चालू आहे, म्हणजे कामं सगळीच चालू आहे. सर धन्यवाद, खूप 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 धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात तुमच्या व्यस्त या संपूर्ण कामातून जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीसाठी, त्यासाठी खूप धन्यवाद.
नाही, जय महाराष्ट्राचं पण खूप खूप आभार. अतिशय चांगल्या प्रकारे बातम्या वगैरे रोज मी सकाळी बातम्या निघाल्याशिवाय निघत नाही. अतिशय चांगल्या प्रकारे बातम्या आपण लोकांपर्यंत पोहोचवतात. आपण मला संधी दिली बोलण्याची आपल्याशी, त्याबद्दल जय महाराष्ट्र चॅनलचं देखील मनपूर्वक आभार. धन्यवाद.
तर जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये वेळ दिला इथेच थांबण्याची. बघत राहा जय महाराष्ट्र.